कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही? लाडक्या बहिणीची मागणी मान्य झालीच पाहिजे. लाडक्या बहिणीला पावसाळ्यात भर पावसात आझाद मैदान फसवणारं सरकार मुर्दाबाद.
रुग्णवाहिकेअभावी अन्यायग्रस्तांची तडफड, सरकारकडे न्याय मागत असतानाच आझाद मैदानात बेशुद्ध आकडी येऊन बेशुद्ध अवस्थेत तडफडू लागल्यानंतर पोलिसांची व बघ्यांची गर्दी आझाद मैदानात होऊ लागली. मात्र सरकारने आझाद मैदानात रुग्णवाहिका न ठेवल्याने आंदोलनकर्ते भर पावसात स्तब्ध झाले होते. राज्यभरातून लाखो आंदोलनकर्ते मुंबईत अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आझाद मैदानात आले होते. महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. त्यात दिवसा उकाडा व सायंकाळी पाऊस असल्याने आंदोलनकर्त्यांची तिरफाळ तिरपीट उडत असताना स्त्री परिचर संघटनेच्या एका पुरुष आंदोलनकर्त्याला आकडी आली. कोणी चामड्याची चप्पल त्याच्या नाकाला लावली तर कोणी कांदा आणि म्हणून ओरडू लागले. पोलीस आणि बघ्याची गर्दी वाढू लागली. पत्रकारांच्या कॅमेरा क्लिक व आंदोलनकर्त्याच्या मोबाईल क्लिक सुरू असताना तो अन्यायग्रस्त मात्र तडफडत होता. ह्या बाबीकडे सरकारने लक्ष द्यावं आणि रुग्णवाहिकेची व्यवस्था करावी असे आंदोलनकर्त्यांची मागणी होती.
कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही? लाडक्या बहिणीची मागणी मान्य झालीच पाहिजे. लाडक्या बहिणीला पावसाळ्यात भर पावसात आझाद मैदान फसवणारं सरकार मुर्दाबाद. लाडक्या बहिणीला पावसाळ्यात आझाद.